मुंबई नाशिक महामार्गावर पडलेले खड्डे, वाढते अपघात, प्रलंबित अंडरपास प्रकरणे तसेच अपघातातील मृतांना मदत या विषयावर वार्तालाप करण्यासाठी शहापूर शिवसेना पक्षाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेसाठी शिवसेना तालुका प्रमुख मारुती धिरडे, माजी आमदार दौलत दरोडा, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, उपजिल्हा संपर्क प्रमुख संतोष शिंदे, प्रवक्ते काशीनाथ तिवरे, महिला जिल्हा प्रमुख रश्मी निमसे, आकाश सावंत, विष्णू चंदे यांसह जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य उपस्थित होते. या संपूर्ण पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे अंकुश भोईर यांनी.
स्थगित ठेवला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात तयारी करता येईल, याची व्याप्ती मोठी होईल, तर जेणेकरून ही शासनाला आणि असणाऱ्या कंपनीला जाग आली पाहिजे का आपण आतापर्यंत किती लोक मारली गेलीत. आज एका कोपऱ्यात एका घेऊन मारला, दुसऱ्या कोपऱ्यात घेऊन त्याला ते लोकांना लक्ष देत नाही, परंतु ही 500-600 लोकांचा मी आकडा काढला, हे मेलेल्यांचा आकडा बघितला नंतर अनेक लोक अपंग झाले आहेत, अनेक लोकांची म्हणजे गाड्या घोड्या गेलेले आहेत, असे अनेक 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 जर विचार केल्यानंतर अशा अंगावर शार येतात. हे सगळं बघितल्यानंतर तुम्ही प्रत्येक पोलिसाला नोंद केली बडगापासून तर तुम्ही कसारा नोंद करा, तुम्हाला सगळ्या रेकॉर्ड मिळेल. आम्ही बोलतो ते ऑन रेकॉर्ड बोलतोय आणि म्हणून आम्ही हे आंदोलन या आमच्या विष्णू चंदे असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे आमदार असतील आणि अनेक लोकांच्या भावना बघून का साहेब आपण ह्या आंदोलनाची आपण तारीख 8 दिवस पुढे करू आणि आम्ही सर्वांच्या मतीने शहापूर, भिवंडी ह्या दोन्ही तालुक्याच्या वतीने ही तारीख आम्ही 21 तारीख 21 सप्टेंबर ही तारीख आम्ही फिक्स केलेली आहे. म्हणून याची कल्पना आपल्याला असावं म्हणून आम्ही आपणास इथे बोलवलं आहे. तुमचा गैरसमज नको का आमचं 10 तारखेचं आंदोलन आम्ही काय कॅन्सल केलं का केलंय, कारण तुम्ही वार्ताहर आहात, तुमच्याकडे अनेक लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतील. आम्ही कोणी प्रतिक्रिया करण्याविषयी आम्ही स्वतः तुम्हाला सांभाळतोय आणि आमची तारीख 10 तारखेच्या ऐवजी 21 तारीख आम्ही फिक्स करत आहोत, ही आपल्याला माहिती म्हणून देतोय. याबद्दल आपला काय विचार तुम्ही विचारू शकता.
याबाबतचं निवेदन तुम्ही दिलेलं आहे संबंधितांना, बरोबर?
नाही,
पालकमंत्री तुमच्याकडे असताना, मंत्रिपद सेनेकडे असताना आंदोलन करण्याची वेळ जर सेनेकडे येत असेल तर यासारखं दुर्भाग्य कठीण आहे.
हे बघा, पालकमंत्री जरी आमचे असतील तरी आम्हाला शिवसेना ही असणाऱ्या सत्तेला सत्ता आहे म्हणून शिवसेना गप्प बसणारी नाहीये. जर शासनाला जरी सत्ता जरी आम्ही पालकमंत्री असतील तरी मुख्यमंत्री किंवा सगळं सत्ता आमची नाहीये, परंतु जर एखादा सत्तेमध्ये सुद्धा एखादा माणूस असेल तर शिवसेना स्टाईलनी उतरायला आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलंय. या आंदोलनात आमचे शिंदे साहेब येऊ शकतात, कारण लोकांच्या भावनेसाठी सत्ता गेली तर चालेल, मंत्रीपद गेलं तर चालेल, असे आमच्या आता सर्व मंत्री आहेत. त्याच्यामुळे आमची सत्ता आहे म्हणून आम्ही आंदोलन करायचं नाही असं आम्हाला कोणीही सांगितलं नाही, म्हणून आमचं हे आंदोलन आम्ही शिवसेना स्टाईलनी करणार.
आमदार रुपेश म्हात्रे, आमदार शांताराम मोरे यांचा पाठिंबा आहे आंदोलनाला.
आहे 100%. कारण शेवटी आजपर्यंत तुम्ही बघितलात किती लोक याच्यामध्ये गेलेले आहेत, किती लोक मेलेले आहेत, आपल्याला ही कल्पना आहे. आणि आमची अपेक्षा आहे का आपण सुद्धा याची जास्तीत जास्त जाहिरातबाजी करून या असणाऱ्या मृतांना एक श्रद्धांजली रूपाने किंवा एक आशीर्वाद आपल्या सर्वांच्या मागे उभे राहतील. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की ह्या आंदोलनाची जास्तीत जास्त आपण पेपर माध्यमातून याची प्रसिद्धी करावी.
सर, आंदोलनातून पण जर याच्यातून उपाय निघाला नाही तर पुढं शिवसेना काय करेल? कारण आताच मागच्या आठवड्यात आपल्या शहापूरमध्ये एक आंदोलन झालं, रस्ते भरले नाहीत, हातूर मातूर काम केलं गेलं. जर महामार्गाबद्दल पण जर तेच झालं तर शिवसेना काय करेल?
आम्ही आंदोलन हे रस्त्यावर करणार नाहीयेत. हे आंदोलन आम्ही त्या टोल नाक्यावर जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत टोल बंद, कायमस्वरूपी बंद करू, तात्पुरता नाही. जोपर्यंत आम्ही दिलेल्या मागण्या होत नाही तोपर्यंत बेमुदत आम्ही टोल नाका बंद करू. रस्त्यावर आम्ही आंदोलन केली, आमच्यावर केस झाली, केसी झालेली आम्हाला जी गम नाही, अजूनही केसी होतील आणि होत राहतील, पण हे आंदोलन आम्ही टोल नाक्यावर करणार आहोत, रस्त्यावर नाही. टोल नाका बंद. त्यामध्ये आम्ही आमच्या असंख्य यामध्ये मागण्या आहेत. आम्ही आता पण दुर्लक्ष करत होतो. चला एखादी 10 किलोमीटरवर एखादी एक शौचालय असावं का जेणेकरून हे सगळे अनेक त्यामध्ये आहेत, आम्ही तिथे दुर्लक्ष करतो. एवढं आपल्याला नाही.
पण टोल तुम्ही बंद कराल, शासन करणार नाही. उद्या तुम्हाला टोल बंद केलं तर पोलीस प्रशासनाने अडवलं, पण पुढं त्याच्यातून पुढे काय?
आम्ही तयार आहे. आम्ही जोपर्यंत हे होत नाही आम्ही प्रशासनाच्या ना पोलिसांच्या विरोधात पण लढायला तयार आहोत. आमच्यावर केसेस झाले तर चालतील, आम्ही शिवसैनिक आहोत. जो शिकेल केस देतो आम्ही शिवसैनिक नाही, तेव्हा आम्हाला ती सवय आहे. आमचे स्टार वाढतील, आम्हाला आंदोलन करण्याची शिवसेना केसी घ्यायची आम्हाला सवय आहे, तेव्हा केसी आमचे नाहीत.
सेना बीजेपी युती आहे आणि ही वेळ यायला नको आहे ना.
सेना भाजप युती आहे मान्य आहे आम्हाला, वेळ आली म्हणून आम्ही येतो ना. युती आणून गपची बसतो का? अरे आमची युती, आमची युती आहे.
सत्तेत असताना जर असं होत असेल तर मग सामान्य लोकांनी कुठे जायचं?
नाही सत्तेत नाही, नाही बरोबर ना, म्हणून त्यासाठी शिवसेना आहे ना, सर्वसामान्य लोकांसाठी शिवसेना आहे.
लोकनेत्यांना जुमानत नसतील तर सामान्य लोकांनी कुठे जायचं? मग पण मग शिवसैनिकांवर हे सगळं दबाव येतं ना, सगळं शिवसैनिक आणि काय साहजिक आहे.
दबाव आमच्यावर नाही, कोणाचा आमच्यावर दबाव नाही.
लोकनेता निवडून या.
ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत सुरू आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची सत्ता आहे.
हा.
शिवसेना जेव्हा म्हणते की आमची सत्ता आहे, त्या सत्तेमध्ये त्या सत्तेधारी जी शिवसेना आहे त्याच्या लोकप्रतिनिधींना देखील रस्त्यावर उतरण्याची वेळ येते. मग ही सत्ता नेमकी आहे हे गणित कसं तुम्ही लोक मांडता? शिवसेनेकडनं याची बाजू काय मांडणार? तुमची सत्ता हे कसं साबित होतं? जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर तुमचा एखादा तुमच्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर एखादा कॉन्ट्रॅक्टर, एखादा रोड कन्स्ट्रक्शन जर तुमच्या मंत्र्यांचं ऐकत नसेल तर तुमची सत्ता कितपत, हा एक वेगळा प्रश्न निर्माण होतो.
तर सत्तेत सहभागी आहेत ना म्हणजे तुम्ही बोलता सत्तेत आहे.
या संदर्भात तुम्ही काय सांगा?
नाही, मंत्र्यांचं ऐकलं नाही किंवा आम्ही मंत्र्यांना सांगून असं करतोय. आम्ही अनेक आंदोलनं केली. पालकमंत्र्यांनी सुद्धा आम्हाला हे सांगितलं नाही का तुम्ही आंदोलन करू नका सत्ता आहे म्हणून. पण ह्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आजही हा जो पालकमंत्री असतील तरी ह्या रस्त्याचा पूर्ण अधिकार आमच्या पालकमंत्र्याकडे नाहीये, हा केंद्राचा आहे, बरोबर ना विश्वनाथ? हा महाराष्ट्र सरकारचा याच्याशी काही संबंध नाही. केंद्रामध्ये ह्या टोलनाक्याचा कोण आहे खासदार,
बीजेपी.
बरोबर ना? ते सरळ सांगतात हे महाराष्ट्र शासनाशी काही संबंध नाही. मग आम्ही कुठे जाणार? आम्ही जाणार कुठे? मग आम्ही आमच्या स्टाईलनी जनतेसाठी केशी झाल्या तरी चालतील, आम्ही जनतेला जोपर्यंत न्याय मिळून देणार नाही तोपर्यंत शिवसेना म्हणून आम्ही कुठेही गप्प बसणार नाही.
ज्या पद्धतीने बीजेपीचं तुम्ही आता स्टेटमेंट सांगितलं की ते खासदार म्हणतात आम्ही आहोत, इकडे तुम्ही म्हणता आम्ही आहोत, मग नक्की युती कोणाची आहे?
नाही, युती आहे, परंतु हा जो आपला टोल नाका जो आहे किंवा हा जो रस्ता आहे हा केंद्राकडनं आहे, हा महाराष्ट्राच्या अंडरमध्ये येत नाही.
सर पण खासदार साहेब बी युतीचेच आहेत ना?
तो आहेत ना आमचे खासदारांना आम्ही सांगितलं वेळोवेळी.
नाही, आता मला वाटतं त्या विषयावरती जास्त
सर, मी काय
हा
बोलण्यापेक्षा एक मिनिट जरा,
सांगतोय,
हा
एक मिनिट जरा ऐकून घ्या, ऐकून घ्या.
केवळ हे आंदोलन असणार आहे, हे जे आंदोलन करणार आहे तुम्ही, केवळ हे महामार्गापुरतेच असणार का शहापूरमधील इतर रस्त्यांच्या संदर्भात पण असणार, जे रस्ते आता खड्ड्यात गेलेले आहेत पूर्ण?
हा नाही, आता असं हा आमचा फक्त महामार्गाचा विषय आहे,
नाही, हा महामार्गाचा विषय आता, हा महामार्गाचा विषय आणि युतीचा विषय जास्त ताणू नका, कारण तुम्हाला सगळ्यांना ते ओपन सिक्रेट माहिती आहे.
हम्म. <laughs>
काही सत्तेत आम्ही आहोत पण नाही आहोत, ती मजबुरी आहे. नाही तर दुसऱ्यांच्या अदृश्य हात लगेच मदत करायला तयार असतात. म्हणून आम्हाला भलत्यात चालताना बसून पण द्यायचं नाही आणि आम्हाला लढायचं पण आहे. आणि मग शिवसेना म्हणून आमचं जे काही गुणधर्म आहे तो आम्ही सोडणार पण नाही, कारण आमची बांधिलकी जनतेशी आहे, सरकारशी नाही, युतीशी नाही.
सत्तेशी तर अजिबात नाही.
त्याच्यामुळे त्या कोण खासदार आहे ना कोण ते मंत्रीवरती बसले, दिल्लीची सत्ता आहे, एक फक्त मंत्री आमचा आहे, बाकी आहे काय? म्हणजे आम्ही एवढंच ठरवलेलं आहे, दुसरा कोणाला तिथे चान्स द्यायचा नाही, म्हणून आम्ही सत्तेत आहोत.
हम्म.
आम्ही बाजूला बोललो की लगेच अदृश्यात पुढे येतात मदत करायला, आम्हाला ते पण होऊन द्यायचं नाही.
हा
हम्म.
महामार्गासंदर्भात तुमचं आंदोलन आहे हे स्वागत आहे, पण शहापूर तालुक्यात किन्हवली असेल, डोळखांब असेल, शेणवा असेल, कसारा असेल, लोक त्रासलेली आहेत खड्ड्याने.
हा हा
या संदर्भात शिवसेना काय करते? यापुढे काय आहे नियोजन?
आम्ही मुरबा आमच्या राजेश कुठे, राजेश आमच्या जिल्हा परिषद सदस्य राजेश विषयाने आंदोलन केलं होतं. तात्काळ त्या खरड्याची दुरुस्ती चालू झाली, केलं ना. आम्ही प्रत्येक आंदोलन करतोय, आम्ही कुठेही गप्प बसत नाही.
आंदोलन करणार होते, केलं नाही.
हा, त्यांनी चालू
आंदोलन करणार होते, केलं नाही.
वेळ आली ना, ते
केलं काम, आश्वासन दिलं
नाही,
आंदोलनाची वेळ आली ना,
लेखी
वेळ आली नाही, कामाला सुरुवात झाली त्यांनी
वेळ आली नाही, कामाला सुरुवात
त्यांनी.
केल्यानंतर.
झाली, लेखी आश्वासन दिलं.
हे लक्षात, आम्ही केवळ राजकारणासाठी काही गोष्टी करत नाही. अधिकाऱ्यांनी यांना लेखी आश्वासन दिलं, आम्ही रस्त्याचं काम चालू करतो. उभा राहून त्यांनी रस्त्याचं काम सुरू केलं, तेव्हा ते आंदोलन आम्ही स्थगित ठेवले.
तालुक्यात सर्वाधिक काळ सेनेने सत्ता उपभोगली, आजही उपभोगते. तालुक्यात असलेल्या रस्त्यांच्या संदर्भात शिवसेना समाधानी आहे का?
अजिबात नाही, नाही आहेत.
मग सत्ता तुमची असताना तुम्ही समाधानी नाही तर सामान्य जनतेने जायचं कुठे?
म्हणून आम्ही जिथे जिथे आज आमच्याकडे आमदार
सत्ता शिवसेनेची असताना जर शिवसेना सत्ताधारी समाधानी नसतील तर सामान्य जनतेने जायचं कुठे?
सत्ता सत्ता जरी आमच्याकडे असली, ही आता पंचायत समिती मर्यादित आहे. पंचायत समितीला किती अधिकार आहेत, पंचायत समिती किती फंड्स येतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे पंचायत समितीच्या मार्फत जे काही छोटे मोठे रस्ते होतील ते काही MDR किंवा ODR हे रस्ते होत नाही, काहीच अधिकार नाही.
नाही, पंचायत समितीकडे काहीच नाही आता, थेट ग्रामपंचायतीकडे निधी जातोय, हे तुम्हाला सांगायची गरज नाही.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद आत्ता आमच्याकडे आलेले, जिल्हा परिषदेचा एकही बजेट आता झालेलं नाही.
ZPC आता काल परवा आले सत्ता.
आता आमच्या नवनिर्वाचित सदस्यांनी कामं सुचवले आहेत की येत्या दिवाळीनंतर कदाचित सुरूही होतील, त्याच्यानंतर कदाचित सुरू होतील. त्याच्यामुळे पुढचं चित्र तुम्हाला चांगलं बघायला मिळेल.
सर, जे आता रस्त्याचे जे खड्डे भरले गेले आहेत, पण तो आता जे आता डांबरीकरण त्याच्यात चिखल आणून टाकतात अगदी, असे चिखलाची मान्यता असेल का खड्डे भरायला?
कुठे कुठल्या कुठल्या रस्त्यावर होता?
जे जे आता रस्ते भरले आहेत ना, तिथं डायरेक्टली मातीच आणून टाकतात आणि माती टाकल्यानंतर पाऊस पडल्यानंतर त्या खड्ड्यांचं अद्याप चिखल होतोय. हे खड्डे कशा पद्धतीने भरले पाहिजे?
आता एक मिनिट आहे, तुमची माहिती बरोबर असू शकेल, पण आता एक 2-3 दिवसापूर्वीच मी किनवलीला जाऊन आलो. अगदी इथून अगदी शहापूरच्या इकडून सुरुवात झाली ती शेणवापासून तर किनवलीपर्यंत पद्धतशीरपणे खडी टाकून मग त्याच्यावरती माती टाकून खडी रोलरने दाबून ही कामं चालू आहेत. हे रस्त्याने मी स्वतः 2-3 दिवसापूर्वी पाहून आलोय आणि तिकडे हे पण होते अध्यक्ष पण होते.
आणखी मी तुम्हाला हो बरोबर, अजून तुम्हाला मी म्हणतोय, तुम्ही तर बघता इथल्या तालुक्यात असणारे आमदार, तुम्हाला काय विचार मला माहिती आहे, असणारे आमदार आतापर्यंत म्हणतो मी कार्यसम्राट आहे, एवढे रस्ते केले तेवढे रस्ते केले, हा प्रश्न त्यांना विचारा. खड्ड्यात रस्ता रस्त्यात खड्डा करता काय तुम्ही, हे विषय त्या आमदारांना विचारा.
आमदाराचं आंदोलनात उतरतात.
आमदार खड्ड्यात उतरले ना.
आमदार हे नाही, हे नाटक आहे हो, हा नाटक आहे.
चेरपोलीचे सगळे खराब झाले.
हे आमदाराला खड्ड्यात बसताना माहित,
नाही नाही, पण आमदार खड्ड्यात उतरले, आमदारांनी केसेस पण अंगावर घेतल्या, पण खड्डे भरले कुठे?
अहो हे सगळं नाटक आहे. आमदाराला माहिती आहे आता मी खड्ड्यात जाणार आहे म्हणून तो खड्ड्यात बसलेला आहे. हे तुम्ही ते मला सांगायचा विषय नाही, त्याला माहिती मी खड्ड्यात बसणार आहे आता, म्हणून ते आता त्याची प्रॅक्टिस करतात खड्ड्यात बसायची, समजलं का?
हे तर काय
ते त्याची प्रॅक्टिस करतात खड्ड्यात बसायची.
पण एकंदरीत
आमदार जिथे राहतात त्या चेरपोलीचा एकही रस्ता चांगला नाही.
त्याच्यामुळं
शहापूरची जी जनता आहे, खासदारांकडे गेल्यावर खासदार म्हणता हे माझ्या अखत्यारीतलं नाही, आमदारांकडे गेल्यावर आमदार म्हणता हे आमच्या अखत्यारीतलं नाही, सत्ताधारी शिवसेनेकडे गेल्यावर म्हणता शिवसेना हे आमच्या पूर्णपणे अखत्यारीतलं नाही. मग हे सगळं मिळून कधी काम होणार, एकत्र कधी काम?
आम्ही आमची जबाबदारी झटकत नाही.
चांगला ज्या कामासाठी लोक मतदान करतात त्या कामाचं चीज कधी होणार, त्यांना कधी परिपूर्ण या सगळ्या प्राथमिक गरजा कधी मिळणार, रस्ता, पाणी या गोष्टी कधी मिळणार?
तुम्हाला हे लक्षात ठेवा, आमच्याकडं पंचायत समितीचे अधिकार आहेत. आम्ही जेवढ्या पाणी योजना तुम्हाला माहिती आहे, आज परवा 2-4 दिवसापूर्वी पेपरला बघितला तुम्ही 23 आलात आणि आमदार म्हणतो मी केलात.
23 23 23 आहे.
आता हे पण बोल ना माझे खड्डे मीच पाडलेत म्हणून. मग ज्यावेळेस रस्ते चाकाचाक गुळगुळीत होतात गुळगुळीत होतात हे 10 वेळा बोलतात, तर आता खड्डे पडले हे पण तुम्ही घ्या अंगावर, तर खड्डे कसे पडले हे माझ्या काळात झाले आहेत. आता 23 ग्रामपंचायत ज्या शहापूर तालुक्यामध्ये झाले आहेत तुम्हाला माहिती आहे, जिल्हा परिषद आमच्याकडे, जिल्हा परिषद अध्यक्ष ते आहेत. आता हे मंजूर कोण करणार?
DPTC member, DPTC अध्यक्ष, पालकमंत्री.
DPTC member आणि जिल्हा परिषद अध्यक्ष बाई आणि पालकमंत्री. आमदार महाशय म्हणतात ह्या सगळ्या आम्ही केल्या. आजही ते म्हणतात पेपरला स्टेटमेंट काय झालं यांचा, का एवढ्या पाणी योजना मी केल्या. आता तुम्हाला माहित आहे ना अधिकार काय आहे. आसनगावची 5 कोटी डायरेक्ट आमच्या अध्यक्षबाईंनी जाहीर केली, ते सुद्धा मंजूर झाली. हे सगळ्या म्हणतात आम्ही केल्या. म्हणजे त्यांना ती पाठ ठोकटून घ्यायची सवय आहे, तो जरा राजकारणाचा भाग आहे, म्हणून आम्ही तो विषय घेत नाही.
राजकारणाचा भाग आहे, त्याच्या सवय. आता तुम्हाला सगळं कळतंय, पत्रकारांना सगळं कळतंय, राजकारणाचा भाग आहे.
सर, एक खड्ड्याचा सध्या विषय निघाला, आमदारांचा विषय घेतला म्हणून सांगतो की जर कालच्या दिवशी आलेले अधिकारी जर आमदारांच्यावर रस्त्यासंदर्भात जर आमदार उतरले तर गुन्हे दाखल करतात.
हा बोला बोला बोला.
मग इथं प्रशासन आमदारांचा काय वचक आहे की नाही, काय सांगाल या संदर्भात?
आता हे हा विषय आमदारांना विषय, मला असं वाटतंय हे आमदारांना सहानुभूती घेण्याचा एक साधी केवळ आणि प्रयत्न आहे का मी तुमच्या जनतेसाठी केस घेतो अंगावर माझ्या, हे एक नाटक आहे, याच्यात काही
आता ते आमदारालाच विचारावं, आम्ही काय सांगायचे, आमदारालाच विचारावं लागेल.
आमदारांना विकास कामासंदर्भात विचारलं गेलं होतं माझ्या वतीने, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितले होते की जसं आमदार जबाबदार आहे तसंच पालकमंत्री देखील जबाबदार आहेत, तर
तथ्य नाही. हा
नाही, आतापर्यंत
त्यांनी जनता दरबार घ्यायला हवा होता, तो आतापर्यंत शहापूरमध्ये झाला नाही.
नाही नाही, पालकमंत्री इथे आल्यानंतर त्यांच्या समोर पालकमंत्री पाडा वाजतात, पांडुरंग तुला हे दिला मी देतो, कधी पक्षभेद केला नाही, देतो की नाही? पांडुरंग बोलतो हो. मग आता काय दिलं ना, मग त्याचं क्रेडिट तर देतो का, स्वतः नारळ फोडतो?
नाही, त्यांचं म्हणणं आहे की पालकमंत्र्यांचा जनता दरबार होत नाही, नेमकं काय कारण असेल ते अजून कळत नाही.
पालकमंत्र्यांना बोलावलं कधी नारळ फोडायला? नाही, सगळा पैसा डीपीडीसी सगळं पालकमंत्रीच मंजूर करून देत आहेत, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता त्या पांडुरंगाचा विषय बंद करा, महामार्गाचा जो आमचा विषय आहे तो समजून घ्या. आणि सगळेच जे जे काय आत्तापर्यंत 3-4 वर्षाची गोष्ट आहे त्या एका क्षणामध्ये संपणार नाही, त्या कृपया आपण हे लक्षात घ्या आणि या आंदोलनाला तुम्ही मदत करा.
एक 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 मिनिट फक्त, की जे आवरा गावात दुर्घटना घडली त्याचा वाटा म्हणून आपले सुनीलजी घरत यांच्याकडे
आपण सर्वांनी मदत करा.
यांच्या हातून पाठवतो
मी 6,000 रुपये सुपूर्द करतो, त्यांनी स्वीकार करावा.
आणि पोचवा.
या.
धन्यवाद, आपण आलात, आम्हाला चांगल्या गोष्टी विचारल्या.